जिल्हा परिषदेकरता राज्य निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाल्यानुसार एकूण पासष्ट गट आहेत. आपण जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाला गट असं संबोधतो किंवा विभाग असं म्हणतो आणि पंचायत समितीच्या त्याच्या दुप्पट म्हणजे एकशे तीस पंचायत समिती गण आहे, म्हणजे एकशे तीस मतदारसंघ आहेत. जिल्ह्यामधल्या एकूण मतदारांची संख्या ही एकवीस लाख चौऱ्याण्णव हजार आहे. आणि आता राज्य निवडणूक आयोगाने ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या त्यानुसार मतदान केंद्राची निश्चिती करण्यात आलेली आहे, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. अकरा तालुक्यामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये मिळून अठ्ठावीस हजार सॉरी दोन हजार आठशे सत्याहत्तर एवढी मतदान केंद्र आपल्याकडे असणार आहे. सर्वसाधारणपणे नऊशे ते एक हजार एवढे मतदार त्या प्रत्येक मतदान केंद्राला जोडलेले असणार आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्याला ईव्हीएम द्वारे मतदान घ्यायचं आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे ज्या वेगवेगळ्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये लोकसभा, विधानसभा यांच्या निवडणुका भारत निवडणूक आयोग म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे कंडक्ट करतं किंवा ते घेतात आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महानगरपालिका आपल्याकडे नाही आहे, पण महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडत असतात. महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना आणि त्यामध्ये निवडून द्यावयाच्या उमेदवारांकरिता करावयाचं मतदान हे एकापेक्षा जास्त असल्यामुळे अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना असलेले मतदान यंत्र तयार करून घेतलेली आहे. अनेक निवडणुकापासून त्याचा वापर प्रत्यक्षामध्ये निवडणुकीदरम्यान आपण करत असतो. तर प्रत्येक मतदान केंद्रावर किमान एक सीयू लागणार असतो. सीयू म्हणजे कंट्रोल युनिट, ज्याच्यामध्ये मेमरी चिप असते आणि त्याच्यामध्ये मतदान नोंदवलं जातं. आणि ज्या यंत्रावर आपण उमेदवार आणि त्याच्या नावासमोरचं चिन्ह, त्याच्यासमोर जे बटन असतं ते दाबून आपलं मत नोंदवतो, त्याला बॅलेट युनिट म्हणतात. आणि अशा बॅलेट युनिटची संख्या सर्वसाधारणपणे जेवढी मतदान केंद्र असतात त्याच्या डबल आपण आता सध्या गृहीत धरलेली आहे. परंतु बॅलेट युनिटची जी काही निश्चित मागणी आहे किंवा आवश्यकता आहे ही उमेदवारी मागं घेण्याची तारीख संपल्यानंतर आपल्याला प्रत्येक गटामध्ये आणि गणामध्ये किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये शिल्लक राहतात यानंतर निश्चित होणार आहे. आणि त्यानुसार आपल्याला त्या त्या जिल्हा परिषद गटासाठी किंवा त्या अंतर्गतच्या पंचायत समिती गणासाठी किती कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट लागणार हे निश्चित होईल आणि त्याप्रमाणे आपण संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांना तेवढी यंत्र पुरवणार आहोत. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये पुरेशी यंत्र उपलब्ध आहेत.
आपण इतर राज्यातून काही यंत्र राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्राप्त केलेली आहेत. त्याचबरोबर इतर जिल्ह्यातले काही बॅलेट युनिट पण आपल्याकडे प्राप्त झाले. या सर्व यंत्रांची तपासणी करून त्याला आपण एफ एल सी म्हणतो, फर्स्ट लेवल चेकिंग म्हणतो, ती पूर्ण झालेली आहे आणि जेणेकरून जी योग्य असलेली यंत्र आहेत तीच आपण वापरणार आहोत. जी यंत्र कार्यरत राहण्यासाठी काही तांत्रिक अडचणी असतील ती आपण वापरातनं बाजूला काढून ठेवणार आहोत. आता आज सकाळी जिल्हा पोलीस प्रमुख श्री तुषार जोशी साहेब, श्रीमती याशनी नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि जिल्हा पातळीवरच्या सर्व प्रमुख विभागांचे जे अधिकारी आहेत, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज करणारे उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करणारे तहसीलदार किंवा गटविकास अधिकारी आणि प्रमुख इतर विभाग जे आहेत त्यांचे अधिकारी यांची जिल्हा पातळीवर बैठक झाली. या बैठकीमध्ये या निवडणूक कालावधीमध्ये करावयाचे एकूणच कामकाज, त्या कालावधीमध्ये असलेली आचारसंहिता आणि त्या आचारसंहितेमध्ये घ्यावायची दक्षता या अनुषंगाने चर्चा केली आणि राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या इलेक्शन वेळापत्रकाचं नोटिफिकेशन प्रसिद्ध करत असतो, ते जिल्हाधिकारी सर्वच पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी करणार आहे. या नोटिफिकेशनमध्ये संपूर्ण वेळापत्रक, त्याचबरोबर नॉमिनेशन भरण्यासाठी कोणत्या कार्यालयामध्ये जायचं आहे उमेदवारांनी याचाही पत्ता नमूद असतो. त्याप्रमाणे आज सगळ्या रिटर्निंग ऑफिसर किंवा निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्या सल्ल्याने ही सगळी कार्यालये आपण अंतिम केलेली आहे. त्याचबरोबर निवडणूक पूर्व आणि निवडणूक पश्चात ईव्हीएम मशीन कुठे ठेवायचे आहेत याचे जे स्ट्रॉंग रूम आहेत त्याही आपण निश्चित केलेल्या आहेत आणि मतमोजणी केंद्र ही आपली जवळपास निश्चित झालेली आहे. काही अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली तर गरज पडल्यास आपण त्यामध्ये बदलही करू शकतो, परंतु या तिन्ही बाबी आपल्या निश्चित झालेल्या आहेत. पक्षांसोबत उद्या प्रस्तावित आहे. आज अधिकारी आणि त्यानंतर प्रेस यांच्यासोबत बैठक घेतलेली आहे. उद्या माझ्या स्तरावर, त्याचबरोबर सर्व रिटर्निंग ऑफिसरच्या पातळीवर सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये सहभागी होणारे जे वेगवेगळे पक्ष आहेत, ज्याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाकडून मान्यता प्राप्त असलेले पक्ष ज्यांची नोंदणी राज्य निवडणूक आयोगाकडे झालेली आहे, राज्यस्तरीय पक्ष ज्यांची नोंदणी राज्य निवडणूक आयोगाकडे झालेली आहे, इतर राज्यातले जे मान्यता प्राप्त पक्ष आहेत ज्यांची नोंदणी नोंदणी आपल्या राज्य निवडणूक आयोगाकडे झालेली आहे, किंवा ज्या आघाड्या स्थानिक आघाड्या ज्यांना म्हणतो आपण ज्यांची नोंदणी राज्य निवडणूक आयोगाकडे झालेली आहे, अशा सर्वांना आम्ही या बैठकीसाठी निमंत्रित करणार आहोत. आणि या बैठकीमध्ये या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळी माहिती किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील किंवा शंका असतील याचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तालुका स्तरावर वेगवेगळे स्क्वॉड आचारसंहितेच्या पालनासाठी आणि ते पालन होतं किंवा नाही या पाहणीसाठी करण्यात आलेले आहेत. ते जशी अधिसूचना प्रसिद्ध होईल इमिजिएटली ते लगेच ऍक्टिव्हेट होतील. त्याच्यामध्ये व्ही एस टी आहेत, एस एस टी आहेत, फ्लाइंग स्क्वॉड आहेत आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम पण असणार आहेत. असे जवळपास एकशे सदोतीस प्रकारच्या टीम संपूर्ण जिल्ह्यामधल्या अकरा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकरिता स्थापन करण्यात आलेल्या आहेत. जाहिरात प्रमाणीकरण किंवा परवानगी देण्यासाठी आपण या ठिकाणी समिती स्थापन करतोय. त्या समितीच्या माध्यमातून एकत्रितपणे जर सर सर्व ठिकाणच्या परवानग्या पाहिजे असतील तर त्याही त्यांना देता येऊ शकतील. त्याचबरोबर सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा परवानग्या देण्यासाठी स्वतंत्र सिंगल विंडो सिस्टीम ही ऍक्टिव्हेट करावी आणि त्याप्रमाणे ती केली जाईल. आता या दोन दिवसामध्ये आज आणि उद्या जिल्ह्यामधील सर्व शासकीय इमारती ज्या आहेत किंवा सार्वजनिक ठिकाणं जे आहेत या ठिकाणी ज्या जाहिराती किंवा इतर बाबी प्रसिद्ध झालेल्या असतील त्यांचं किंवा आपल्याकडे एक कायदा आहे, महाराष्ट्र विद्रुपीकरणासाठी प्रतिबंध करणारा कायदा जो आहे त्याचं हा अँटी डिफेसमेंट, त्या कायद्यानुसार ही सगळी कारवाई आपण करणार आहोत. ते हटवले जातील आणि त्याच्यानंतर त्याचा खर्च जो आहे तो संबंधिताकडून वसूल करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण आयोगाकडे वेगवेगळ्या ज्या गोष्टी त्यांच्याकडनं पुरवण्यात येतात त्याचीही माहिती दिलेली आहे. एक प्रामुख्यानं नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो की दुबार मतदार आहेत आणि त्याच्यानुसार डबल वोटिंग होण्याची शक्यता असते. या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानं त्यांच्याकडच्या उपलब्ध यादीमधील एकाच प्रकारची नावं एकापेक्षा जास्त वेळेस वेगवेगळ्या मतदार यादीत असतील तर त्याची यादी आमच्याशी शेअर केलेली होती किंवा पाठवलेली होती. या सर्व यादीची पडताळणी आतापर्यंत जवळपास पूर्णत्वाला गेलेली आहे. अशी पासष्ट हजार पाचशे सत्याऐंशी नावं आपल्याकडे जिल्ह्यामध्ये असल्याचं निदर्शनास आलं होतं. तर या पासष्ट हजार पाचशे सत्याऐंशी नावापैकी जवळपास बावीस हजार चारशे त्रेपन्न एवढी नावं आतापर्यंत निष्पन्न झालेली आहेत की एकच व्यक्ती आहे आणि त्याचं एकापेक्षा दोन ठिकाणी नाव आहे. आणि एका ठिकाणी असंही लक्षात आलेलं आहे कराड तालुक्यामध्ये की पार्वती शंकर चव्हाण या नावाच्या मतदाराचा समावेश कराड मतदारसंघ, पाटण मतदारसंघ सतरा ठिकाणी आहे, म्हणजे आणि त्याचे तेरा गावं आहेत आणि सतरा ठिकाणी आहेत. पण आश्चर्याची गोष्ट किंवा आपल्याला बऱ्याच वेळेस असं वाटतं की एकाच प्रकारचं नाव दोन ठिकाणी असेल तर एकाच मतदाराचं दोन ठिकाणी नाव आहे. सतरा ही संख्या बघितल्यानंतर आम्हालाही थोडंसं आश्चर्य वाटलं होतं आणि हे तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं की या सतराही व्यक्ती वेगवेगळ्या आहेत.
म्हणजे कुठल्याही निष्कर्षाला पोहोचण्यापूर्वी आपण ही खात्री केली करणं आवश्यक आहे की त्या दोन व्यक्ती एकच आहेत की वेगवेगळ्या आहेत. आपण सहज धोपटपणे म्हणतो की एकाच प्रकारच्या एकाच नावाच्या व्यक्ती आहेत तर त्या एकाच व्यक्तीचं नाव आहे दोन ठिकाणी, परंतु असं असेलच असं नाही. काही योगायोग असू शकतात, एकाच प्रकारची नावं आपल्याकडे आढळतात. उदाहरणार्थ माझं जर नाव म्हटलं तर चार पाच संतोष पाटील खालीच आपल्याला कुठेही मिळू शकते. बरेचसे माझ्या परिचित पण आहेत. त्यामुळे ही सर्वसामान्य नावं काही ज्या असतात, आडनावं आहेत आणि कॉमन नावं पण आहेत, हे निश्चितपणे आपल्याला दिसतात. तर हे एक उदाहरण आपल्या जरा इंटरेस्टिंग वाटलं म्हणून आपल्याशी शेअर केलं. तर निश्चितपणे जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय असेल, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय आहेत, त्यांच्या अधीनस्थ काम करणाऱ्या टीम आहेत, या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांची तयारी पूर्णत्वाला जात आहे. निश्चितपणे आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व निवडणुका ह्या निष्पक्षपणे, निर्भय वातावरणामध्ये आणि पारदर्शीपणे पार पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे.